Chandrapur जिल्ह्यात नागभीड तालुक्यातील विलम नाल्यात 10 वर्षांचा मुलगा वाहून गेलाय. स्थानिकांच्या मदतीने हे सध्या शोधकार्य सुरू आहे. कॅमेऱ्यात सुद्धा ही घटना कैद झाली. Chandrapur जिल्ह्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसानं ग्रामीण भागातील नदी, नाले, ओढे हे वाहत आहेत आणि अशातच नागभीड तालुक्यातील चिकमारा मार्गावरील विलम नाला इथं ओढा जो आहे तो ओसंडून वाहतोय आणि हा नाला पार करण्याच्या प्रयत्नात असलेला 10 वर्षांचा रुणाल प्रमोद बावणे हा मुलगा पुराच्या पाण्यात वाहून गेल्याची घटना घडली. पुलाचा अंदाज न आल्यानं त्याचा पाय घसरून तो पुराच्या पाण्यात पडला. ही सर्व घटना कॅमेऱ्यात कैद झाली. तर सध्या स्थानिकांच्या मदतीनं शोधकार्य सुरू आहे. हे दृश्य आपण पाहतोय Chandrapur जिल्ह्यातील नागभीडच्या विलम नाल्यात 10 वर्षांचा मुलगा हा वाहून गेल्याची घटना ही आपण पाहतोय. कॅमेऱ्यामध्ये सुद्धा ही घटना कैद झाली आहे. आपण पाहू शकतो तो मुलगा नाला
तो गेला, तो गेला,
क्रॉस करण्याच्या प्रयत्नात, ओलांडून येण्याच्या प्रयत्नामध्ये त्याचा पाय घसरला आणि तो पडला.
पाय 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 पाय, तो गेला, तो गेला, तो गेला.
प्रतिनिधी राहुल असुटकर सध्या फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत, त्यांच्याकडून अधिकची माहिती घेऊया. राहुल, आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतोय की कशा प्रकारे त्या मुलाचा पाय घसरला आणि तो पडला. आत्ताची या घडीची तिथली परिस्थिती काय आहे, शोधकार्य कुठपर्यंत पोहोचलेलं आहे, काय नवीन अपडेट आहे?
तो गेला, पाय पाय पाय.
रात्रीपासून जिल्ह्यात पावसाची संततधार सुरू आहे आणि त्याचाच परिणाम म्हणून जे जिल्ह्यातले ओढे नाले आहे त्यांना पूर आलेला आहे, नद्या फुगलेल्या आहेत. अशा स्थितीत एक विचित्र घटना समोर आलेली आहे. नागभीड तालुक्यातली घटना आहे. विलम नाल्यात एक 10 वर्षाचा जो मुलगा आहे तो वाहून गेलेला आहे. समोर त्याच्या टू व्हीलरनं गाडी ढकलत असताना हा मागून आला आणि त्याचा तोल त्या पाण्यात गेला आणि तो वाहून गेला. हा संपूर्ण जो प्रकार आहे तो संपूर्ण प्रकार एका मोबाईल घेऊन असलेल्या व्यक्तीने चित्रित केलेला आहे. या घटनेनंतर तिथल्या गावकऱ्याच्या माध्यमातून तिचा शोध घेणं सुरू आहे. मात्र अद्याप तरी त्याचा मृतदेह किंवा त्या मुलाचा पत्ता लागलेला नाहीये.
राहुल, गावकऱ्यांच्या माध्यमातून, स्थानिकांच्या माध्यमातून शोधकार्य हे सध्या सुरू आहे, मात्र प्रशासकीय पातळीवरून काही शोधकार्यासाठी मदत पोहोचली आहे का?
हो, प्रशासकीय याच्यानुसार जे police आहे तिथं दाखल झालेले आहेत, त्यांच्याकडूनही त्या मुलाचा शोध घेणं सुरू आहे, त्यांचे प्रयत्न सुरू आहे, गावकऱ्यांची त्यांना मदत आहे. परंतु हे जे असे संपूर्ण प्रकार ग्रामीण भागात जेव्हा ओढा नाला ओव्हरफ्लो होतो किंवा तो पूर परिस्थितीत होतो, त्याच्या घटनेत वाढ होत आहे, तेव्हा जनतेने सुद्धा आपल्या पुढारी न्यूजच्या माध्यमातून आपण विनंती करूया की सतर्क राहिलं पाहिजे आणि अशा कुठल्याही गरज नसताना अशा घटना घडत आहे तर आपण कुठल्या गरज नसताना त्या ठिकाणी नाही गेलं पाहिजे अशी आपण विनंती करूया. आता अजूनपर्यंत तरी प्रशासनाकडून मोठे प्रयत्न सुरू आहे, परंतु त्या मुलाचा थांगपत्ता अजून लागलेला नाहीये.
निश्चित राहुल, तुम्ही जसं म्हणालात पुढारी न्यूजच्या माध्यमातून आपण हे आवाहन नक्कीच करूया की कोणीही गरज नसताना अशा प्रकारचं धाडस करण्याची गरज नाहीये.